कोणतं कायदेशीर काम करेल याची अपेक्षा महाराष्ट्रानं ठेवू नये. याला जबाबदार नरेंद्र मोदी, अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस आहे. अशा बेकायदेशीर व्यक्तीला मांडीवर घेऊन बसले आहेत, त्याच्यामुळे त्यांना इतिहासच माहीत. आणि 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 जर त्यांना खानांचा एवढा तिटकार असेल तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी हसन मुश्रीफ यांना मंत्रिमंडळातून दूर करावं. हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या, ह्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही.
स्वतः राज ठाकरे, उद्धव ठाकरेंनीही पाहणी केली.
त्या बघा की काल जो प्रकार झाला त्याचा आम्ही कुठेही राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न केला नाही. कालचा प्रकार दुर्दैवी होता. समाजामध्ये अशा प्रकारचे काही माथेफिरू लोक असतात आणि देशभरामध्ये ते अशा पुतळ्यांवर, स्मारकांवर त्या संदर्भात चुकीची कामं करत असतात. शिवसैनिकांनी काल माँसाहेबांच्या पुतळ्याचं शुद्धीकरण केलं, तो पुतळा स्वच्छ केला आणि मला असं वाटतं की पोलिसांनी त्या संदर्भात तपास करून एका व्यक्तीला अटक केलेली आहे. हे असे माथेफिरू समाजामध्ये असतात, ते कोणताही राग कुठेही काढतात. मग कधी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतात, कधी महात्मा फुले असतात, कधी माँसाहेब मीनाताई ठाकरे असतात. याचं राजकीय भांडवल न करता अशा माथेफिरूंवरती उपचार करणं गरजेचं आहे. मग हायकोर्टानं विचारलं वगैरे त्याच्यावरती तर मी काय पडत नाही. याच्यावरती जर Eknath Shinde याने काही बेकायदेशीर कामं केली असतील, मुळातच ते स्वतःच बेकायदेशीर आहे. सध्याच्या सरकारमधलं त्यांचं अस्तित्व, त्यांचं मुख्यमंत्रीपद, त्यांचं उपमुख्यमंत्रीपद, त्यांचा पक्ष, त्यांचा चिन्ह हे त्यांच्याकडे बेकायदेशीरच आहे. अशी बेकायदेशीर व्यक्ती कोणतं कायदेशीर काम करेल याची अपेक्षा महाराष्ट्रानं ठेवू नये. याला जबाबदार नरेंद्र मोदी, अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस आहे. अशा बेकायदेशीर व्यक्तीला मांडीवर घेऊन बसले आहेत मिस्टर अमित शहा, देवेंद्र फडणवीस. त्यांनी कारवाई केली पाहिजे अशा बेकायदेशीर कृत्याबद्दल. कोर्टाला का सांगावं लागतं? आणि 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 कोर्टाचं ऐकतंय का सरकार? हे कोर्ट त्यांच्या खिशात आहे. कोर्टानं आदेश द्यावेत त्यांना कारवाईचे, या अशा बेकायदेशीर आदेश देणाऱ्या नगरविकास मंत्र्यांवर. नगरविकास खातं हे पैसे खाण्याचं सगळ्यात मोठं कुरण झालेलं आहे.
मिस्टर शिंदे यांना जी आर्थिक सूज आलेली आहे ती नगरविकास खात्यामुळे आलेली आहे. हे काय हायकोर्टाला माहीत नाही, हे काय देवेंद्रजी फडणवीस यांना माहीत नाही. करावी ना कारवाई, हिंमत असेल तर कारवाई करा, नुसती निरीक्षणं नोंदवू नका. बघा, देवेंद्र फडणवीस किंवा त्यांचे मुंबईचे अध्यक्ष बरंच काही बोलत होते. मुंबईचे अध्यक्ष त्यांचे असंही बोलले की शिवसेनेला इथे महापौरपदी एखादा खान बसवायचा आहे. बरोबर आहे, खान बसवायचा आहे. अब्दुल कलाम यांना राष्ट्रपती कोणी केलं? आरिफ मोहम्मद खान यांना बिहारचं राज्यपाल कोणी केलं? कोणी केलं? अशी अनेक उदाहरणं मला देता येतील. आम्ही या देशाच्या राजकीय आणि सामाजिक जडणघडणीमध्ये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये भारतीय जनता पक्ष नव्हता किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नव्हता, पण मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये मुस्लिम समाज देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये, सामाजिक चळवळीमध्ये होता. त्यांनी जरा हमीद दलवाईंविषयी अभ्यास करावा. फडणवीसांनी हमीद दलवाई, युसुफ मेहर अली, अरुणा असफ अली, अशफाकुल्ला खां, सिकंदर बख्त हे भाजपचे सगळ्यात मोठे नेते होते. देवेंद्र फडणवीस यांचा अभ्यास कच्चा आहे, त्यांना इतिहास आणि सामाजिक ज्ञान अजिबात नाही. हे नरेंद्र मोदी यांनी चिटकवलेले महाराष्ट्रात मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांना इतिहासच माहीत नाही. आणि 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 जर त्यांना खानांचा एवढा तिटकार असेल तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या लोकांनी हसन मुश्रीफ यांना मंत्रिमंडळातून दूर करावं.
नाही, पण राऊत साहेब.
मुंबईचा महापौर हा मराठी होईल आणि तो शिवसेनेचाच होईल. देवेंद्र फडणवीस यांना ठाकरे ब्रँडची फार चिंता आहे, ती चिंता नसून भीती आहे. देवेंद्र फडणवीस यांना ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड नाही, हा नाही तो नाही म्हणतात ना काहीतरी ते. आता बेस्ट निवडणुकीमध्ये कसा बँड वाजला हे मी रविवारच्या माझ्या रोखठोकमध्ये लिहिलेलं आहे. BSTच्या जे डेपो आहेत BSTचे, काय अख्खी मुंबई देवेंद्र फडणवीस यांच्या पंखाखालच्या बिल्डरांनी ताब्यात घेतलेली आहे. या मुंबईचं लोढाकरण आणि कंबोजीकरण कसं झालेलं आहे हे खरं म्हणजे मीडियाने मराठी माणसासमोर आणलं पाहिजे. मुंबईतले सर्व SRA प्रकल्प जुहूपासून दहिसर, मुलुंड, बोरिवलीपर्यंत हे देवेंद्र फडणवीस यांच्याच जवळच्या बिल्डरांना कसे मिळतात SRA प्रकल्प, याच्यावरती वर्षा गायकवाड यांनी चांगलं भाष्य केलेलं आहे.
आता बेस्ट पतपेढीची निवडणूक नक्कीच शशांक, बघा तिथे कधी शशांकरावचं पॅनल जिंकतं, कधी शिवसेनेचं, आलटून पालटून तिथे निवडणुका होत असतात. या वेळेला देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा गट घुसवला. का घुसवला माहिती आहे आपल्याला? भविष्यामध्ये BST बंद पाडायची आणि BSTच्या डेपोचा जो रिडेव्हलपमेंट करायचा आहे बिल्डरांच्या माध्यमातून, त्यांच्या लाडक्या प्रसाद लाडेसुद्धा बिल्डर आहेत, त्यावेळेला या मुंबईतल्या सर्व बेस्ट डेपोच्या डेव्हलपमेंटमध्ये आपल्या बिल्डरांना घुसवता यावं म्हणून त्यांनी कर्मचाऱ्यांच्या पतपेढीवर आणि पर्यायानं कामगारांवर नियंत्रण मिळवण्याचा हा प्रयत्न केला आणि त्यासाठी 5-5 हजार मतं रुपये देऊन मतं विकत घेतली. 1800 मतं अवैध, माझ्या तोंडावर आकडे आहेत, 1800 मतं अवैध ठरवण्यात आली. जर तुम्ही ते 1800 मतं कोणाला पडली पाहाल, त्यातली बहुसंख्य मतं ही शिवसेनेच्या पॅनलला पडलेली. 1000 मतं अपक्षाने खाल्ली. हे अपक्षसुद्धा ह्यांच्याच पैशांवरती उभे करण्यात आले. एकच फक्त मराठी माणसाची भूमिका मांडणाऱ्या शिवसेनेच्या संघटनेचा पराभव व्हावा आणि मुंबईतले बस डेपो भविष्यामध्ये हे आमच्या घशात आमच्या बिल्डरांना गिळता यावेत, यासाठीच भारतीय जनता पक्ष आणि त्यांची बिल्डर लॉबी ही बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये उतरली.
बेकायदेशीर झाले मग ती निवडणूक.
हे देवेंद्र फडणवीस यांना पक्क माहिती आहे. त्यांनी डेपोचं वाटप केलेलं आहे, कोणता डेपो कोणी डेव्हलप करायचा, त्यांना BST बंद पाडायची आहे. आमच्या शिवसेनेच्या नादाला लागू नका, तुमची सगळे अंडी पिल्ले आमच्याकडे आहेत. मिस्टर फडणवीस, तुम्ही आम्हाला काय सांगताय? हे छोटे मोठे बिल्डर चिल्लर पिल्लर घेऊन तुम्ही राज्य करताय आणि मुंबई अमराठी बिल्डरांना विकले आहे तुम्ही, आणि म्हणून तुम्हाला हा ठाकरे ब्रँड नको आहे. कळलं? हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या, ह्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही आहे. बरं, ब्रँडी औषध म्हणून घ्यायची, यांची ब्रँडी म्हणजे विष आहे महाराष्ट्रासाठी. ठाकरे हाच ब्रँड आहे. आणि तुम्ही म्हणाल जाहिरातीची, हा काळा पैसा, याची चौकशी व्हायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांच्या कॅम्पेनवर आधी मी आकडा दिला होता 50 ते 55 कोटी रुपये खर्च झाले, पण आता जे नवीन आकडे आलेले आहे त्याच्यामध्ये 150 ते 175 कोटी रुपये खर्च झाले.
ही जाहिरातबाजी आणि फोटोबाजी करण्यासाठी अमरावतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या तसबिरीला नमस्कार करताना जे होर्डिंग लागले अमरावतीमधल्या रस्त्यावर आणि अनेक ठिकाण, त्यांना हे भान नाही कुठे लावतोय आपण होर्डिंग. जिथे मुतारे आहेत, जिथे लोक रस्त्यावर मुततात तिथे सुद्धा होर्डिंग लावले आणि लोक तिथे शिवाजी महाराजांचा फोटो आहे म्हणून आमचा जीव जळतो आहे, तिथे लोक मुततात. लोकांनी समाज माध्यमांवर टाकलं आहे की या फडणवीसांना काय वाटतं की नाही की शिवाजी महाराजांचे फोटो मुतारांवर लावलेले आहेत, रस्त्यावर, गावात अशा ठिकाणी आहे की इथे लोक शौचाला जातात, तिथे लोकांनी स्वतः ते फोटो दूर केले. ही यांची प्रसिद्धी मोठी.
नाही, पण राऊत साहेब, देवाभाऊ या
आणि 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 तुम्ही ज्या मेंढ्यांच्या जाहिरातीचं कॅम्पेन करताय म्हणजे त्यांचे नेते नरेंद्र मोदी आहेत, बाळासाहेब ठाकरे नाहीत ना. बाळासाहेब ठाकरेंचा फोटो नखा एवढा पण नाही बाळासाहेब ठाकरेंच्या. आणि बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूला तुम्ही शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता. ही कोणती नवीन पद्धत आणली तुम्ही? ही कोणती आहे? आनंद दिघे हे आमचे प्रिय सहकारी होते, ते शिवसेनेचे नेतेही नव्हते, ते उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हाप्रमुख होते. तुम्ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या बरोबरीनं हा का तुम्हाला बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड ह्या लोकांना खतम करायचा आहे का? अशा पद्धतीनं बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड अशा प्रकारे खतम होणार नाही. हा एक राष्ट्रीय कट आहे की बाळासाहेबांच्या बरोबरीनं तुम्ही अजून एक फोटो लावा. मिस्टर मिंदेला हे कळत नाही की बाळासाहेब ठाकरे हे बाळासाहेब ठाकरे. मिस्टर जे आमचे आनंद दिघे आहेत हे जिल्हाप्रमुख, शेवटपर्यंत जिल्हाप्रमुख होते. तुम्ही जिल्हाप्रमुखांना शिवसेना प्रमुखांच्या बरोबरीनं बसवून काय दाखवताय नरेंद्र मोदी आणि अमित शहाना की अमित शहाचाच हा आदेश आहे की बाळासाहेबांचं महत्त्व अजून कमी करा. बाळासाहेबांचं, हिंदुहृदय सम्राटांचं महत्त्व कमी करण्यासाठी हे जे तुम्ही केलेलं आहे ना, हे जनता लक्षात ठेवते आहे, एवढं तुम्हाला मी सांगतो. आनंद दिघे यांच्याविषयी पूर्ण आदर ठेवून मी हे बोलतो.
वाढेल.
स्थानिक स्वराज्य संस्था या अनेकदा स्थानिक मुद्द्यावर, स्थानिक आघाड्यांवर आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या भूमिकांवर ठरत असतात. विधानसभा, लोकसभा यासाठी इंडिया ब्लॉक आणि महाविकास आघाडी झाली. आता महापालिका आणि जिल्हा स्तरावरती अशा आघाड्या निर्माण होऊ शकतात. मी भारतीय जनता पक्ष आणि संघाच्या विधानाला महत्त्व देतो. नियम पक्षामध्ये कोणी केलेला आहे? त्यांच्या स्वतः नरेंद्र मोदींनी केलेला आहे. मग तो मी सोडून सगळ्यांनी पाळावा हा अट्टाहास का?
लालकृष्ण अडवाणी असतील, मुरली मनोहर जोशी असतील, या सगळ्यांना आपण यासाठी दूर केलं कारण ते आपल्या उच्च पदाच्या स्पर्धेमध्ये होते, म्हणून तुम्ही हा नियम केला. आता आपण 75 वर्षाचे झालेला आहात तर तुमच्या नियमाचं तुम्ही पालन केलं पाहिजे. केदारनाथच्या गुफेत जर तुम्ही जाऊन ध्यान धारणा तपस्या केली तर कदाचित त्यातून या देशाला नवा अवतारी पुरुष प्राप्त होईल. काही लोकांनी काल त्यांचा अवतारी पुरुष म्हणून उल्लेख केला आहे. अवतारी पुरुष रडत नाही आणि अवतारी पुरुष खोटं बोलत नाही आणि अवतारी पुरुष भंपकपणा करत नाही.